आयुष्याचा प्रवास सजग अवस्थेत असावा की नसावा या प्रश्नाचे उत्तर अगदी सोपे आहे. हो, तो सजग आणि जागरूक अवस्थेतच असावा. याच अनुषंगाने आयुष्यातील तारुण्याचा टप्पा हा सजग व जागरूक अवस्थेत असणे गरजेचे. तसेच गर्भावस्थेचा प्रवास हा सुद्धा 100% जागरूकावस्थेत असणे गरजेचे. तारुण्याच्या प्रवासात असताना जागरूकता कशी जपावी यासंबंधी स्पष्ट सूचना देणारे लिखाण म्हणजे प्रसूतीचा प्रवास. गर्भावस्थेच्या प्रवासात असताना जागरूकता कशा प्रकारे जपावी यासंबंधी इत्यंभूत माहिती देणारे लिखाण म्हणजे प्रसूतीचा प्रवास. पालकांनी तारुण्यातील असलेल्या आपल्या मुलांना अवश्य द्यावी सुंदर अशी भेट. तसेच गर्भवती स्त्रीने जरूर वाचावे, घरी संग्रही असावे, स्नेहीजणांना भेट म्हणून द्यावे. सुंदर असे लिखाण म्हणजे कुसुमश्री पब्लिकेशन प्रकाशित पुस्तक प्रसूतीचा प्रवास.